Praise Lord everybody, welcome to our YouTube channel. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अशासाठी की जे काही व्हिडिओ येतील ते तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळतील. आणि दुसरी गोष्ट, ते इतरांना देखील शेअर करा, अशासाठी की त्यांना देखील आशीर्वाद मिळेल. मागच्या वेळेला सांगितल्याप्रमाणे आपण एका अशा देवाच्या सेवकाबद्दल पाहणार आहोत की त्या संदेष्ट्याला सिंहाने ठार केलं. परंतु सुरुवात कुठून होते? तर सुरुवात यराबामापासून होते. सलमोनाचा जो सेनापती आहे तो राजा होतो, इस्रायलाचा राजा होतो, त्याचं नाव यराबाम. आणि यराबामाला संदेश देण्यासाठी परमेश्वर त्याला सांगतो की जा आणि यराबामाला संदेश दे. आणि तो यराबामाला संदेश देतो की तू स्वतः पाप केलेला आहेस आणि तू इस्रायल देखील पाप करायला लावलेला आहेस. म्हणून परमेश्वर जसं शेण धुवून साफ करतात पाण्याने, तसं परमेश्वर तुझं संपूर्ण घराणं कुळ साफ करणार आहे. आणि मग तो जो यराबाम आहे त्याला राग येतो आणि यराबाम त्याच्याकडे हात करतो आणि त्याला म्हणतो की ह्याला धरा. जेव्हा यराबाम त्याच्याकडे असा हात करतो, त्याचा हात त्याच ठिकाणी वाळून जातो. यराबाम राजा त्या संदेशाला म्हणतो, माझ्यासाठी प्रार्थना कर, माझा हात, हिंदीमध्ये लकवा म्हटलेला आहे, पॅरालाइज होतो, वाळून जातो. आणि मग तोच संदेश त्याच्या हातासाठी प्रार्थना करतो, त्याचा हात बरा होतो. तो राजा म्हणतो, यराबाम म्हणतो, माझ्या घरी चल, मी तुझा चांगला सत्कार करेल, कारण त्याच्या जीवनात तो त्याने कार्य पाहिलेला असतो. तो म्हणतो, नाही, मला देवाने सांगितलेलं आहे की इथं खाणं खायचं नाही, इथं पाणी प्यायचं नाही, आणि ज्या मार्गाने मी आलो त्या मार्गाने रिटर्न परत मी जाणार नाही माझ्या गावाला. आणि मग हा संदेष्टा ज्याला जायला निघतो तो दुसरा एक म्हातारा संदेष्टा म्हटलेला आहे, त्याचं देखील नाव दिलेलं नाही. आणि तो त्याला म्हणतो की मला रात्री देवाने असं असं सांगितलं की तुला घरी बोलवायचे आणि माझ्या घरी तू राहावं. तो म्हणतो, नाही, मला देवाने असं सांगितलेलं आहे की इथं राहायचं नाही, जेवायचं नाही, पाणी प्यायचं नाही, त्या मार्गाने वापस पण जायचं नाही. तो म्हणतो, पण रात्री मला देवाने असं असं सांगितलं. तर हा जो तरुण संदेष्टा असतो तो या खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवतो आणि त्याच्या घरी तो जातो, देवाची आज्ञा मोडतो. तेव्हा सिंह त्याला रस्त्यामध्ये ठार मारतो आणि त्याच्या बाजूला उभा राहतो. बघा कसं मिस्टेरियस डेथ ज्याला म्हणता येईल की सिंह काहीच करत नाही, फक्त त्याला ठार मारून तिथं उभा राहतो. त्याचा जो गाढव असतो, खेचर जो असतो, त्याच्या बाजूला उभा आहे. नंतर हा जो राजा असतो यराबाम, तो राजा त्याच्या बायकोला सांगतो की तू अहिया नावाच्या संदेष्टाकडे जा आणि त्याला विचार की आपला मुलगा जो आहे तो बरा होईल का. अहिया जो म्हातारा झालेला असतो, त्याला दिसत नाही, डोळ्यांनी त्याला दिसत नाही, पण परमेश्वर त्याला सांगतो की यराबामाची बायको ही येणार आहे आणि ती हा प्रश्न घेऊन येईल की माझा मुलगा बरा होईल का, आणि तिला तू हे हे सांगायचं आहे. आणि ज्याला यराबामाची स्त्री दारामध्ये लांब उभी असते, हा आंधळा झालेला म्हातारा जो सेवक आहे तो लांबूनच तिला, लांब असतानाच तिला हाक मारतो आणि म्हणतो, यराबामाची स्त्री ये, आतमध्ये ये, मला तुला एक दुःखाची बातमी सांगायची आहे. तो म्हातारा झालेला आहे, त्याला डोळ्याने दिसत नाही, परंतु तरीसुद्धा तो देवाची सेवा करत आहे. आपल्या जीवनामध्ये समस्या असतील, त्रास असतील, दुःख असतील, अडचणी असतील, प्रश्न असतील, परंतु आपण हार मानायची नाही, घाबरायचं नाही. देवाने जे आपल्याला सांगितलेलं आहे ते काम करत राहायचं. हा म्हातारा झालेला देवाचा सेवक आंधळा झालेला, परंतु तो देवाची वाणी ऐकतोय. किती मोठी गोष्ट आहे. आणि तिला तो म्हणतो की पहिले राजे 14:14 मध्ये, मग परमेश्वर इस्रायलावर असा राजा स्थापिल की तो त्या दिवशी यराबामाच्या घराण्याचा उच्छेद करील. त्या स्त्रीला तो सांगतो आणि परमेश्वर ते वचन त्याच्या सेवकाला देतो आणि म्हणतो की मग परमेश्वर इस्रायलावर नवीन राजा नेमणार आहे, हे लवकरच घडेल. इसके अलावा खुदावंद अपनी तरफ से इसराइल के लिए एक ऐसा बादशाह पैदा करेगा, लेकिन कब? यह अभी होगा. आणि आपण नाताळाच्या क्रिसमसच्या सीझनमध्ये, वातावरणामध्ये आपण आहोत, डिसेंबर महिन्यामध्ये आहोत. आणि या ठिकाणी परमेश्वराचं वचन आपल्यासाठी आहे की परमेश्वर नवीन राजा, परमेश्वर जो आहे ऐसा बादशाह पैदा करेगा, जो प्रभू येशू ख्रिस्त आहे, आणि तो नवीन कार्य आपल्या जीवनामध्ये करणार आहे. प्रभू येशू ख्रिस्त कशासाठी आला? प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये जे पाप आहे ते नष्ट करण्यासाठी आला. त्याचा एकच उद्देश होता की जगाच्या पापासाठी आपला प्राण द्यावा. म्हणून तो 2000 वर्षापूर्वी या पृथ्वीवरती तो आलेला आहे. प्रभू नवीन तुमच्या जीवनात कार्य करणार आहे. प्रभू म्हणतो की तुमची पाप लाखेसारखे जर लाल असेल तर ते बर्फासारखे शुभ्र होतील. परमेश्वर तुमच्या जीवनात नवीन असं कार्य करणार आहे. आणि तो म्हणतो, मी काय म्हणतो तो आत्ताच स्थापला आहे. आपल्या जीवनामधले हे जे काही दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे, प्रॉब्लेम्स आहेत, प्रभू ते प्रॉब्लेम्स दूर करणार आहे, कारण विश्वासामध्ये सामर्थ्य आहे. परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये नवीन असं कार्य करो आणि परमेश्वर ते आत्ताच तो स्थापला आहे. यह अभी होगा, हे सगळं लवकरच घडणार आहे. तुमच्या जीवनात लवकरच चांगले दिवस, लवकरच आशीर्वाद, लवकरच देवाचं कार्य. प्रभू म्हणतो की आत्ताच परमेश्वर ते कार्य करणार आहे. God bless you. परमेश्वर तुमच्या जीवनात अशक्य गोष्टी शक्य करो, लहान नाही पण महान कार्य करो, छोट्या नाही पण मोठ्या गोष्टी प्रभू तुमच्या जीवनात करो. God is great. परमेश्वर महान आहे, ते त्याचं कार्य तो केल्याशिवाय राहणार नाही. God bless you. Amen.